का असा येतंय तुला? होय.
हे गाईज, आपल्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा आपला न्यू ब्लॉग ना स्टार्ट झालेला आहे. आणि तुमच्या सगळ्यांना हॅपी महाशिवरात्री. पुढं काय काय होईल ते तुम्हाला नक्कीच मी दाखवेल आणि एंडपर्यंत आपला ब्लॉग बघा. भेटूया नंतर.
हाय गाईज, आम्ही आलो. कुठं आले सांग?
आम्ही आत्ता ST डेपोमध्ये आलेलो आहे.
ST डेपोमध्ये काय आलेलं आहे? हा, कायसाठी?
हो.
बरोबर, हे ब्लॉग मध्ये पडणार आहे. खरं सांगते, खरं सांगतोय. त्या दिवशी जाऊन टाकले ब्लॉग मध्ये, तुम्ही पाहिले का नाही नक्की सांगा. हा.
म्हणजे तू खूप घाणेरडा ब्लॉगर आहेस.
मग
नॉन्स.
आता आम्ही आलेलो आहे ST stand मध्ये. ST depot. कुठली बस आहे? सासवड ST depot. सासवडचा main चौक. काहीच आम्ही आलो सिद्धेश्वर मंदिरात, बघू शकता तुम्ही. हे खरं आहे, हे नकली, हे यशला देऊ आपण.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
येश.
ऐ, तुला ये मानलेलं कळतंय का?
दरकी.
समझने वाले को इशारा है.
चल राहू दे.
चालेल.
फुगा फुगा त्या पिकी मंदबुद्धी बालक तेवढं पैसे कर तिथले.
तुला काय मी काय राजरत्न वाटलो इथं व्हिडिओ काढायला?
मग
ऐक की राजू पेमेंट देऊन टाकते सगळं.
कुठलं?
आम्ही तिथं लिहिले तुझ्या नाव.
कोणाच्या? मी देतच नसतो.
चल की ते समोर बोल ते ते
कुठं समोर बोललाय मला
हा चल की, तू देऊ नको त्याच्या पैसे, चल फक्त देऊ नको, चल.
काय ते काय म्हणते त्यापाशी
काय म्हणतोय बघ फक्त. यश भाई जैनक.
चल ना.
हाय यश भाई जैनक. <laughs>
किंग ऑफ सासवड एरिया.
हा
त्याच्या आईला नक्की
तुला घरातली ओळख देत का? किंग ऑफ सासवड. हा हावरे हावरे ए हावरे हावरे.
पैसे
परवड दे.
काय लागा तुला सध्या प्यायला याय कर. अरे थांब घरी गे. ए कुठं जायचंय सांग
जातो आता तिकडे.
सांग.
जाऊ मंदिरात.
कुठल्या मंदिरात?
संगमेश्वर.
आम्ही सकाळी सिद्धेश्वरला जाऊन आलोय.
सिद्धेश्वरला जाऊ मग.
किती पेट्रोल
आहे वाजले, काय करणार.
<laughs> पैसा या <laughs>
चला, गाव फिरून येऊ.
अख्खं गाव फिरून येऊ. बरं थांबा की इथं मग मला बसू दे. न्यू फॅशन कशी फॅशन हा वाटली का आहे का नाही? आहे गायच, आम्ही घरी आलोय. विषमने लिफ्टचं बटन दाब. 4 वर लिफ्ट आहे अजून. घरी जाऊन घरी जायचंय ना तुला? हाय घरी जायचंय ना आता का केस विचारतोय? असंच का असंच? 5 वर येला का लिफ्ट पार? कधी यायची का? ए मोडशील खरं तुटत्यात लगेच. हे होऊ शकता.
हार्ड विषय हाय, विषय हार्ड आहे.
गाडी धुतली बघ की कशी चकाचक.
इसकी गाडी.
गाडी नाही, सखाराम.
हा सखाराम हा.
सखाराम.
नाही, सखाराम नाही, दुसरं नाव ठेवायला, दुसरं काहीतरी नाव आठव.
मोहिनी.
<laughs> मोहिनी, मोहिनी मिसळ का? नाही, मोहिनी मिसळ नाही ना. हा, ते हॉटेलचं नाव मोहिनी देवी.
हॉटेल मोहिनी.
<laughs> युनिक काहीतरी युनिक हाय ना.
कुठं जायचं? खाली कशाला आला? खाली कशाला आला? नीचे क्यों आए? हा ये.
अरे त्यांनी पहिलं ही दाबला असेल, ते आलं असेल खाली.
हा.
बाय वन सबस्क्राईब करा. सांग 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 पटकन, जाऊ द्या.
काय?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा रे.
हा हाय गाईज, आता माझं जेवण बघा किती वेळ चाललं आहे, किती वाजले बघू शकता तुम्ही. 11 वाजता माझं जेवण चालू आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.